नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? काल आम्ही इथे केनियामध्ये धमाल केली. दहीहंडी उत्सव इथे अगदी जोशात साजरा केला आम्ही काल. इथे एक गोष्ट खास आहे, केनियामध्ये संडेलाच ऑलमोस्ट प्रोग्राम होतात, कारण त्या दिवशी सगळ्यांना सुट्टी असते आणि मग सगळेजण मनसोक्त एकत्र येतात. काल संडेच्या दिवशी सगळेजण एकत्र आले, दहीहंडीची तयारी केली आणि सगळी मुलं गोविंदा आला रे आला ओरडत होती आणि एकदम भन्नाट वातावरण तयार झालेलं आमच्या मंडळामध्ये. सगळेजण मग डान्स करायला लागले, डी जे लावलेला आणि मी सुद्धा नाचायला लागले. आणि खरं सांगू, त्या क्षणी मला इंडियाची खूप आठवण आली, कारण असेच आम्ही लोक संध्याकाळचे बाहेर निघायचो आणि जिथे मोठ्या मोठ्या इंडियाला दहीहंडी व्हायच्या तिथे जाऊन आम्हीही असे डान्स करायचो. आणि वर्ल्डमध्ये कुठेही आपली महाराष्ट्रीयन लोकं राहिली ना की आपले जे सण येतात वर्षातून ते मस्त सेलिब्रेशन करतात. आणि तुम्ही बघा, जसं इंडियाला आपण नारळफोडीचा गेम खेळतो तसं काल मंडळामध्ये पण आम्ही सगळ्यांनी नारळफोडीचा गेम खेळला आणि खूप मस्त मजा आली. मला इथे केनियामध्ये राहण्याचा एक फायदा आहे की मेन म्हणजे मी महाराष्ट्र मंडळमध्ये राहते आणि दुसरा म्हणजे असं वाटतच नाही कधी की मी बाहेरच्या देशामध्ये राहते, कारण सगळी आपली माणसं आहेत, आपुलकीची माणसं आहेत, प्रेमळ माणसं आहेत, सगळ्यांबरोबर खूप मजा येते मला. आणि मेन म्हणजे काल श्रियाने पण खूप एन्जॉय केला. मला असं वाटलं की घराच्या बाजूला डी जे लावला आहे, तो खूप रडणार, इरिटेट करणार, पण अजिबात नाही, त्याने खूप एन्जॉय केला आणि मग आमचा सगळ्यांचा डान्सही चालू झाला. मला वाटलं नव्हतं आमची विधी एवढी छान डान्स करते, पण तिने पण खूप भन्नाट डान्स केला. मेन म्हणजे काल पाऊस नसल्यामुळे आम्हाला खूप एन्जॉय करायला भेटला. आणि मग घेतली सगळ्यांनी दहीहंडी फोडायला. काल लहान मुलांची दहीहंडी, मोठ्यांची आणि मुलींची अशा दोन तीन प्रकारच्या दहीहंडी लावलेल्या. मोठ्यांनी पहिली दहीहंडी फोडून घेतली आणि आमचा डान्स चालू झाला. मी डान्स कसा केला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि काल केनियामध्ये आम्ही धमाल मस्ती एन्जॉय करून दहीहंडी सेलिब्रेशन केलं. मला नक्की कमेंट करून सांगा माझा व्लॉग कसा वाटला तुम्हाला. Thank you for watching. Bye.